गेल्या अनेक दिवसांपासून राजन साळवी ठाकरे गट सोडण्याची चर्चा आहे. कोकणातील निकालावरून ठाकरे आणि राजन साळवींमध्ये मातोश्रीवर पाऊण तास चर्चा झाली. बैठकीत राजन साळवींनी विनायक राऊतांवर कोकणातील पराभवाचं खापर फोडलंय. विनायक राऊतांच्या पराभवाला तुम्ही जबाबदार नाही का, असा सवाल यावेळी ठाकरेंनी साळवींना केला. विनायक राऊतांना मी 21,000चं लीड मिळवून दिलं, त्यामुळे मी जबाबदार कसा, असा प्रतिसवाल यावर साळवींनी केला. तर तुमच्या म्हणण्यानुसार आता काय करायचं, असा सवाल उद्धव ठाकरेंनी राजन साळवींना पुन्हा केला. त्यावर राजन साळवींनी तो आपला निर्णय असल्याचं ठाकरेंना उत्तर दिलं. विनायक राऊतांचे उदय सामंत आणि किरण सामंतांसोबत चांगले संबंध असल्याचा सुद्धा आरोप साळवींचा आहे. मी तुमची बाजू समजून घेतली आहे, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या, असं उद्धव ठाकरेंनी राजन साळवींना सांगितलंय. तर तुम्हाला भाजपमध्ये नाही तर इतर कुठे जायचंय तिथे जा, असंही उद्धव ठाकरे राजन साळवींना म्हणाले.